या बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. बातमी डोंबिवलीमधून आहे. डोंबिवली एमआयडीसीमध्ये पुन्हा एकदा भीषण स्फोट झालाय. एमआयडीसी फेज 2 मधील कंपनीमध्ये हा स्फोट झाल्याचं कळतंय. काही किलोमीटर दूरपर्यंत इमारतींना या संदर्भातले हादरे सुद्धा जाणवलेले आहेत. अनेक इमारतींच्या काचा फुटल्याची सुद्धा माहिती आलेली आहे. एमआयडीसी मधील कंपनीतल्या बॉयलरमध्ये ब्लास्ट झाल्याची ही माहिती आहे. काही किलोमीटर दूरपर्यंत इमारतींना हादरे बसलेले आहेत. काहींच्या खिडक्यांच्या काचा सुद्धा फुटलेल्या आहेत. सध्या अग्निशमन दलाच्या 5 गाड्या घटनास्थळी पोहोचलेल्या आहेत. अमेय राणे आपले प्रतिनिधी या संदर्भातले अपडेट देतील. अमेय.
अमोल, या संदर्भात पुन्हा एकदा डोंबिवली एमआयडीसीच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलाय, कारण की 26 मे 2016 रोजी जो डोंबिवली एमआयडीसीत भीषण ब्लास्ट झाला होता, ज्यात 12 लोकांचा मृत्यू झाला होता आणि 100हून अधिक लोक जखमी झाली होती आणि ज्या कंपनीत हा ब्लास्ट त्यावेळी झाला होता त्या कंपनीत त्यावेळी काम करणाऱ्यांचे मृतदेह सुद्धा हाती लागलेले नव्हते आणि जे मृतदेह हाती लागले ते अगदी छिन्न विच्छिन्न अवस्थेत होते आणि त्यावेळी सुद्धा काही किलोमीटरच्या परिसरात हादरे जाणवले होते आणि स्फोटाचा आवाज तर अगदी दूरपर्यंत गेला होता. 100 मीटरच्या परिसरातल्या अनेक इमारतींच्या काचा फुटल्या होत्या, इमारतींना तडे गेले होते. अशा प्रकारचा हा भीषण बॉयलर स्फोट होता आणि तसंच एकदा पुन्हा काही मिनिटांपूर्वी घडल्याची घटना आहे. जी प्राथमिक माहिती मिळते त्यानुसार हा एक बॉयलरचा स्फोट आहे, परंतु त्या स्फोटाची तीव्रता काय होती, नेमका स्फोट कुठे झालाय, त्याची कारणं काय होती आणि जखमी आणि मृतांचा नेमका आकडा अजून समोर आलेला नाहीये. बचाव कार्य जे आहे, जसं तू सांगितलं की फायर ब्रिगेडचे जवान तातडीनं घटनास्थळी पोहोचले आहेत. मुंबई तिकडचे पोलीस सुद्धा प्रशासन सक्रिय झालेलं आहे, त्यामुळे बचाव कार्य हे वेगाने सुरू आहे. स्फोटाची नेमकी कारणं आणि